तर बघा काय बातमी आहे. तिसऱ्या अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल लांबला. तिसऱ्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेला दोन महिने उलटूनही अद्याप निकाल जाहीर झाला नाही. पंचेचाळीस दिवसात निकाल लागणं अपेक्षित असते. परीक्षा केवळ वीस दिवसात जाहीर करून घेण्यात आली, मात्र निकाल एवढा का लावला असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. राज्यात शिक्षक भरतीसाठी राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने चोवीस मे ते सहा जून दोन हजार पंचवीस या दरम्यान तिसरी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. राज्यात या परीक्षेसाठी दोन लाख छत्तीस हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. साधारणपणे दहा दिवस ही परीक्षा चालली. त्यानुसार राज्यभर विविध जिल्हास्तरावर केंद्रे निश्चित करण्यात आली होती. निकालाकडे उमेदवार डोळे लावून असून त्याअभावी भविष्यातील दिशा मार्गही त्यांना ठरवता येत नाही. या संदर्भाने राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्ताकडे निवेदन पाठवण्यात आले आहे. उमेदवार आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याने युवा विद्यार्थी असोसिएशनच्या तुषार देशमुख यांनी सांगितलं. तर बघा आता आयुक्त राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी काय म्हटलेलं आहे. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या निकालासंदर्भात प्रक्रिया प्रशासकीय पातळीवर सुरू आहे. येत्या आठवडाभरात निकाल जाहीर होईल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.